बोल ना.
आता काय बोलायचं तुझ्या संग सांग.
मग आणू बाय, काय नियोजन आहे?
काय नाही बघा.
काय नाही,
थोडं आता जेवण करायचं, भूक लागली.
जा ना मग.
हो ना.
हा काय बरं ठेव, पण आम्हाला दोष नाही बोलायची, ठेव. बाबा काय चाललंय मग?
काय नाही, बसलोय.
आले का पाय पडून?
हा.
चांगलं बोला. काय बोलता ना?
काय बोलायचं?
बोलायचं काहीतरी.
काय बा आता काय बोलायचं? आता कुठं जायचं नाही, न्यायचं नाही, खाल्लं की बसायचं आपलं हे.
आईला काहीतरी बोलायचं.
जास्त खाल्लं का पोटात कुटकुट करते.
हा येतो दुपारी, येतो गोळ्या घेऊन.
हा.
दुपारी गोळ्या आणतो. हो काय करता?
काय नाही बाबा, बसलोय गाडीवर.
बसले?
हम्म.
काय बघता?
काय काय बघायचं? काय काय करतो? नाही टाइमपास करतो. राहू दे ना.
काय राहून दी?
काय नाही काढू, बसलोय का तो बसूनच येत नाही.
मग बसा मग, मी कुठं काय म्हणले, बसा.
राहू दे ना, काय काय करतो? हे बघ.
<laughs>
ना.
तर चारलं बाई, चल चल. काय आलं? आवरलं गो?
आवरले. आपण नुसती फोन बघत होते.
बापू
गडीवर बसलोय ना, तुम्ही बसून देत नाही मला.
बसा ना मग, आम्ही कुठं काय म्हणलं बा, बसा.
काय नाही का कॅमेरा फिरतो तो ती ते हसत तिकडून.
आहे का? हा ठेव. आता मम्मी चालली भांडी घासायचं काम. हा
काय
काय नाही म्हणलं, तू तुझं काय चालले काय नाही बघा.
काय नाही, भांडे घाशीत.
हा का? जाऊ का मग मी आता, आवरले जातो.
हा.
तुला काय आणू खायला?
आण ना.
काय आणू?
वडापाव आण.
दुसरं काही आहे का नाही खायला? नाही वडापाव वडापाव
मला नाही आवडत दुसरं.
बरं आणतो. आपल्याला आता व्हिडिओ व्हिडिओचा टाईम झाला आहे, व्हिडिओ काढायची. हा
बोला.
आई आता जास्त बोलत नाही. आईने ठरवले आज बोलायचं नाही. नाही आई?
आणि मग व्हिडिओ कशी काढायची?
होय आई, तू ठ ठरवले ना तू बोलायचं नाही? बोल ना.
आता काय बोलायचं तुझ्या संग सांग.
बोल काहीतरी, बाबा संग बोल.
बापूला सांगता येईल.
बाबा तर माझं जरा भांडण झाले सकाळ धरून.
आयला आता रात्रभर चांगलं होतं मी सकाळी बन बनवली तुमची.
मग काय
त्यामुळे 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 बाबा बोला ना का नू.
बाबा तर काय म्हणले नाही.
हा.
आता बाबाले बोलतात हो बाबा,
बाबा रसले आजी.
तुम्ही बोला ना काहीच.
काय बोलू?
आहे का बाबा रुसल्यात.
आजीला आजीने लाडू मग
बाबा थोडा आजारी आहे, बोलूच वाटत नाही.
हम्म
बाबा.
पोटात कालमिल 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 होती अजून.
आणतो आणतो गोळ्या गोळ्या आणतो दुपारी.
दिल्या गोळ्या दिल्या.
सकाळी
अरे गोळ्या दिल्या.
दिले का?
तीन बारा संडासला गेलो सकाळी.
हा गोळ्या.
हो, काय चाललं नियोजन? हा होय भाऊ, अरे तुला काय आलं बारा महिने तू काय नाराज असतोय? अव्या
गेम खेळायची त्याला.
कधी बघ काय तोंड तोंड पडलं असेल काय म्हणजे बारा महिने. दादा काय नियोजन मग?
काय नाही भाऊ नियोजन.
हम्म काय नाही. कुठे आज दौरा?
दौरा आज नाही, दोन दिवस कुठे दौरा नाही.
आम्हाला आम्हाला बर्गर चालता का?
कुठं नाही? चला घरी.
चपाती भाजी खायला.
घरी चपाती करून ठेवली.
हा घरी चपात्या करून ठेवल्यात, चपात्या का मग?
घरी चपाती करून.
आणू बाय, काय नियोजन आहे?
काय नाही भाऊ, थोडं
काय नाही?
त्यांचं
आता जेवण करायचं, भूक लागली.
जा ना मग.
हो ना, जायचं जायचं शंभर टक्के.
कुठं?
थोडं वैभवला जावं म्हणलं होतं हॉटेलला घेऊन.
होय बया. अय अरे ती असं काय करते रे पुरी, काय कळत नाही मला भाऊ.
बरोबर नाराज आहे.
रोजच ते.
बरोबर काय नाराज आहे तो?
आता त्या बघून आनंद झाला होता ना, पण दोन मिनिटात आनंद नाहीसा झालाय चेहऱ्यावरचा.
हम्म. आता आता तो विचार करत असेल आता पुढं काय बोलावं.
चेहऱ्यावरचा.
बरं जाऊ द्या, चला आपलं चले.
हम्म.
आता आपल्या गाडा आहे प्रतीक भाऊ.
हा
प्रतीक भाऊ काय चालले तुझं मग?
हा.
प्रतीक भाऊला स- सुट्टी आहे आज, आज तू निवांती. काय रे हर्षा,
हा.
काय आला? कुठं असत राव दुकान? आम्ही गरीब माणसं आहे बा. तुमचं काय मोठ्या माणसं आहे तुम्ही, फि- फिरता पुण्याला इकडे तिकडे. मग प्रतीक मी आपलं बसले दुकानावर नाही का प्रतीक?
हम्म.
प्रतीकला सुट्टी म्हणून प्रतीक बसलाय. या इकडे, इकडे आला फोन कर. इकडं म्हणजे कुठं? इकडं कुठं असतंय? हा काय बरं ठेव, पण आम्हाला दोष नाही बोलायची, ठेव.